अट्टहास केला होता गुरु पौर्णिमेचा. एक महिन्यापासून आपण काय करत होतो? गुरु पौर्णिमा महोत्सव आपण चालू केला होता. कालच्या शनिवारी त्याला काय झालं? एक महिना पूर्ण झाला. आणि तो एक महिना पूर्ण झाल्यानंतर आजचा दिवस काय आहे? व्यासपूजन, गुरुपूजन आणि गुरुपौर्णिमा. नाव तर गुरुपौर्णिमा आहे, पण याला माझ्या नजरेमध्ये ही काय आहे? शिष्य पौर्णिमा. शिष्यानी गुरुप्रती काय व्हायचं असतात? सगळे त्याचे ऋण मुक्त करायचे असतात. ऋण हे मुक्त होऊ शकत नाही कधी, पण आपला गुरु कोण आहे? चिदंबर. चिदंबराच्या प्रती आपल्याला चिदंबर स्वामींनी अनंत सुख दिले. आपल्याला चिदंबर स्वामींनी काय कमी केलं नाही, सगळ्या गोष्टी दिल्या. स्वामींना आज एकच साकडं होतं की आजपर्यंत जेवढ्या गोष्टी तुम्ही केल्या, आजपर्यंत सगळं रेकॉर्ड तुम्ही मोडून टाका. कारण का की भक्तीचा सुख सोहळा आहे. भक्ती आणि शक्ती ज्यावेळेस एकत्र येते त्यावेळेस हे सुख सोहळा पाहायला आपल्याला कुठे यावं लागतं? देशवंडीला यावं लागतं. आमच्या गुरूंचे वचन होते की हे काय होणार आहे? प्रति पंढरपूर होणार आहे. मग हे पंढरपूरचं स्वरूप नाही तर काय? 100% पंढरपूरचं स्वरूप आहे. कारण का की चिदंबर साक्षात विठ्ठल रूपात कुठे उभे आहे? देशवंडीत उभे आहे. सगळ्या चराचरात चिदंबर आहे, पण आपल्याला काय होतंय? देशवंडी काय आहे? जसं पंढरपूरला जातात वारकरी, तसं आपल्याला कुठे यावं वाटतं? देशवंडीला यावं लागतं. याला अनन्यसाधारण महत्व आहे. देशवंडी सारखं सुख कुठं नाही, देशवंडी सारख्या गोष्टी कुठं नाही. कारण का की साक्षात चिदंबरांनी अवतार कार्य जे चालू केलंय ते देशवंडी मार्फत चालू केलंय. कारण की महाराष्ट्रामध्ये जे काही गोष्टी घडल्या, महाराष्ट्रामध्ये जे काही घटना घडल्या आमच्या गुरूंमार्फत घडल्या. त्या गुरूंमार्फत कुठून घडल्या? ज्यावेळेस देशवंडीमध्ये मंदिर झालं त्याच्यानंतर घडल्या. आज आपण काय, त्यांनी एक वृक्ष लावलं होतं, त्याचा वटवृक्ष झालाय आणि त्या वटवृक्षाची फळं कोण खाते? तुम्ही आम्ही सगळे खातोय आणि हे खातच राहणार आहे. कारण का की आपण ज्यावेळेस 60 कोटी शिवचिदंबर नामजप यज्ञाचा सोहळा केला होता, आपण एक वर्षापूर्वी त्याचा आपण संकल्प केला, तो संकल्प एक मिनिटात चिदंबर स्वामींनी मोकळा केला आणि तो मोकळा करून काय केलं, त्याच्यानंतर अलोट गर्दी होणार, मुंग्यासारखी रांग लागणार असं स्वामींनी सांगितलं होतं. आता हे काय प्रचिती आहे? मी काय सांगतो तुम्हाला, राहुरीमध्ये जागा नाही पुरली. एक माणूस शिवाजी चौकात तर शेवटचा माणूस शनी चौकात, इतकी जबरदस्त गर्दी की फक्त कोणती टाकली नाही करत गावची. अजून ते इकडच्या दिंड्या यायच्या बाकी होत्या. ज्यावेळेस यांचा मिलाप झाला, संगम झाला, बंधू भेट झाल्या, या सगळ्या एक लक्षात ठेवा, पंढरपूरला जशा गोष्टी घडतात तशा चिदंबर स्वामींनी त्यांच्या देशवंडी गावातल्या महोत्सवासाठी या गोष्टी करून घेतल्या. आपल्या बंधू भेट झाल्या. कुठं कुठं झाल्या? आपली बंधू भेट पहिली झाली कुठं? ज्यावेळेस शनी चौकामध्ये टाकळी आणि करजगावची. त्याच्यानंतर बंधू भेट कुठं झाली? वाघोलीची आणि कवठ्याची. कुठं झाली? उमऱ्यात झाली. एक लक्षात ठेवा, या भेटी होतच जाणार आहे, या भेटी अशा घडतच जाणार आहे. या वर्षी आपल्या किती झाल्या? 5 दिंड्या झाल्या. तशा नियमानुसार आपल्या किती दिंड्या व्हायला पाहिजे होत्या? 3. पण या वर्षी किती झाल्या? 5 झाल्या. पुढच्या वर्षी किती होणार?
किती होणार? 11. चला, 11 11 फायनल. म्हणजे काय झाले, पुढच्या वर्षी 11 गावांना निमंत्रण गेले. त्याच्यातले 2 गाव तर आमच्याकडे फिक्स झालेले आहेत. कोणते? वावळे पाटील. वावळे पाटलाचे ब्राह्मणगाव भाट आणि काय बेलापूर, 2 गाव तर आम्हाला आत्ता मागे लागले होते. पण काय चिदंबर स्वामींच्या चिदंबरांनी सांगितलं घाई गडबड करू नका, थेंबे थेंबे तळे साचे. आपल्याला काय एका दिवशी समुद्र घ्यायचा नाही, आपल्याला थेंबा थेंबानी थेंबा थेंबानी पुढं होत जायचंय. आणि तो पुढं करणारा कोण आहे? चिदंबर आहे. तुम्ही आम्ही काही करत नाही, आम्ही तुम्ही फक्त त्याचे काय आहे ते सांगायचं, आदेश करायचा, आपण प्यादे, आपण ते आदेश करायचा, आपण ते काय करायचं, पुढे ढकलायचं. आपण एक पाऊल चाला, चिदंबर 100 पावलं तुमच्या पुढे चालणार. हे चिदंबराचं ब्रीद वाक्य आहे. तू फक्त एक पाऊल चाल, तू मनात किंतु परंतु आणू नको. हे होईल का नाही होईल, होईल का नाही होईल, हे होणार नसतं. हे काय, ही घटना कुठे आहे? हे ना भूतो ना भविष्यती. देसवंडीच्या इतिहासामध्ये देसवंडीचं नाव कुठं चाललंय? देश व विदेशात चाललंय. कारण का की चिदंबर तिची कृपा करायला सुरुवात केली तर तो कृपा अशी करतो की तुम्हाला कुठेही वेळ मिळत नाही, कुठंच कोणत्या गोष्टीला वेळ मिळणार नाही. प्रत्येकाने एकच ध्यास करा. मागच्या वर्षी जो संकल्प केला तो या वर्षी पण परत करा की गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंना बाकी काही नकोय तुमचा गुरु तुमच्या सारखा सर्वसाधारण आहे, त्याला तुमच्याकडून काही अपेक्षा नाही, त्यांना तुमच्याकडून कोणत्या गोष्टीची अपेक्षा नाही, त्यांच्याकडून तुम्हाला तुमच्याकडून फक्त एकच अपेक्षा की चिदंबर नामस्मरण करा, चिदंबर पारायण करा आणि पुढच्या वर्षी गुरुपौर्णिमेला प्रत्येक जणांनी 5 जण वाढवा. किती जण फक्त? अवघड आहे का? अवघड आहे का काही? काहीच अवघड नाही. प्रत्येकाला एकच संकल्प, आज चिदंबराच्या चरणी 11,000 शिव चिदंबर जप आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येकाचा अर्पण करायचा आहे. आणि तो अर्पण करताना एकच संकल्प मागायचा आहे, काय की पुढच्या वर्षी तुझी पौर्णिमा आहे. कोणाची? चिदंबरा, तुझी पौर्णिमा आहे, तुझी व्यास पौर्णिमा आहे, तुला काय तू पाहिजे ते सांग मला, फक्त माझ्यामध्ये एवढी शक्ती दे की माझ्याकडून 5 जण वाढवतील. एवढंच मागणं मागायचं. इथली आख्यायिका आहे, चिदंबर स्वामींच्या देसवंडीची आख्यायिका आहे की गुरुपौर्णिमेच्या दिवशी एखादी गोष्ट तुम्ही इथं मागितली, पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत ती 100% मिळते. पण त्याला करताना एकच गोष्ट करायची, चिदंबर स्वामींना एक नारळ ठेवायचा असता, तुमच्या मनातली जी गोष्ट असेल ती मागायची आणि दुसरं नारळ घेऊन एक कापूर घेऊन औदुंबर वृक्षाला 3 वेळा ओवाळायचं, तिथं ते ठेवून द्यायचं. एक नारळ स्वामींना व्हायचं, एक नारळ तिथं ओवाळायचं. प्रत्येकाने आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी कमीत कमी तर 11 प्रदक्षिणा मारा. किती? 11. जास्तीत जास्त किती मारू शकता? 21 मारा, 31 मारा, 108 मारा, तुम्हाला किती मारायचे तेवढं मारा. पण आज काय झाले, लोक सगळे चालत आलेले, आपण त्यांच्याकडून एवढी अपेक्षा करू शकत नाही. कोणाला कमीत कमी 11 प्रदक्षिणा मारा, चिदंबर स्वामींची कृपा प्राप्त करून घ्या, चिदंबर स्वामींचं नामस्मरण करत राहा आणि चिदंबराच्या प्रती आपलं ऋण कधी फिटू शकत नाही. एक छोटीशी कथा सांगतो तुम्हाला.
आज ही कथा ओघाओघाने सगळ्याला लागणारी पण आहे. ज्यावेळेस आपण पायदिंडीला येतो ना, काय करतो आपण? पायदिंडीला चाललो आहे की नाही? आपण पायदिंडी का करावी याच्या गोष्टी आहेत ना मनात. पायदिंडी का करावी, पायदिंडीचं किती महत्व आहे, पायदिंडी कशासाठी करावी, यासाठी एक तुम्हाला बोधामृत देतो सगळं थोडस. एक शेटजी असतो, काय असतो? शेटजी असतो. शेटजीला माझ्यासारखा एक गुरु असतो. शेटजी काय करतो, गुरूंकडे जातो, गुरूंना म्हणतो काय मला सांगा तुम्ही, माझ्याकडे असं असं आहे, मी असं मी तसं आहे, पण मी काय करू? जसं मी 7 वर्षापूर्वी चालू केलं होतं बोलायला, चिदंबर स्वामींनी जे काही गोष्टी सांगितल्या ते मी बोलत होतो. त्यावेळेस मी ज्यावेळेस सांगायचो लोकांना आल्यानंतर की तुम्ही 108 वेळा शिवचिदंबर म्हणा, 11,000 वेळा शिवचिदंबर म्हणा, 1,08,000 वेळा चिदंबर म्हणा. त्याच्यानंतर भरपूर लोकांनी फार 10-10 लाख जप लिहून काढले. पण सुरुवातीचा काळ सांगतो, त्यावेळेस मी तर सांगायचो, जाताना माणूस हसायचा मला, काय करायचा हसायचा, ते म्हणे, काय गुरु आहे बाबा, काही सांगतो म्हणे, जप सांगून कुठं काय होत असतं का? जपाने काय होत नाही, आम्हाला लागते लिंब गंडे दोरे, आहे की नाही, हे लागतं. पण त्या माणसाने त्या दिवशी लाजत गाजत शिवचिदंबर जप केला आणि त्याचं काम त्या दिवशी झालं. अशा घटना इथं घडल्या. तुम्ही आम्ही रोज इथं 100-100 बाया येतात, एका वरतून येतात का? नाही, त्या नामस्मरणाने येतात. कथेवर जाऊया आपण. काय शेटजीला असं शेटजीने विचारलं, गुरूंनी त्यांना सांगितलं काय कर म्हणे, तू काय कर, नामस्मरण कर, तू काय कर, रोज 11,000 वेळा शिवचिदंबर नामस्मरण कर. ते म्हणे आपल्याला नाही जमलं म्हणे, काय नाही जमलं, आपल्याला नाही जमलं. मग ते म्हणे गुरु म्हणे आता एक काम कर, तू देवपूजा कर. देवपूजा ती पण नाही जमणार म्हणे. सोपं सांग ना म्हणे. अरे सोपं काय सांगायचं म्हणे तुला, नाही माझ्या जे रुटीन मधलं ते सांग. ते म्हणे जाऊ दे म्हणे, आता मी काय तुला सांगत नाही, तूच मला सांग काय करायचं. काय म्हणले, तूच मला सांग काय करायचं. मग ते म्हणे मग आता काय ते विचार केला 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 केला, एक काम करा म्हणे, माझ्या गावामध्ये ना कुंभार आहे. काय कुंभार आहे, भरपूर कुंभार आहे. तुझ्या ते गुरु म्हणे तुझ्या गावात जास्त आहे कुंभार आहे. ठीक आहे म्हणे, ते कुंभाराचं जोपर्यंत तू तोंड बघणार नाही रोज, तोपर्यंत तू जेवण करायचं नाही. काय करायचं नाही? जेवण करायचं नाही. रोज नित्यनेम चालू झाला. गुरुच्या शब्दाला, गुरुच्या वाक्याला आणि पदयात्रेला किती महत्व एवढं लक्षात ठेवा. गुरुंनी त्याला काय सांगितलं, चल म्हणे तुला मान्य, तुझ्या म्हणण्यानुसार करू आपण. काय रोज कुंभाराचं तोंड बघितल्याशिवाय तू जेवायचं नाही. एक दिवस झाला, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, महिना झाला, 2 महिने झाले. एक दिवस कुंभार महाराज गेले गावाला. <laughs> कुंभार काय गेले? गावाला गेले. आणि झालं शेटजी पंचायत. जोपर्यंत कुंभाराचं तोंड पाहत नाही तोपर्यंत देऊ शकत नाही. गुरुचं वाक्य आहे, गुरुचं वाक्य तर मोडू शकत नाही. मग चौकशी केली, कुंभार कुठे आहे? कुंभार इथून 10 किलोमीटरच्या अंतरावर. काय आलं? कुंभार इथं 10 किलोमीटरच्या अंतरावर. कुंभार तिथं काय करत होते? खणत होते.
खणत असताना कुंभाराला सापडला हंडा आणि शेटजी येत होते तिकडून. शेटजी येत होते, शेटजीची गाडी पलीकडे बंद पडली. काय आले? पलीकडे बंद पडली. मग शेटजी तिथून काय केले? पाय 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 राहुरीपासून देसवंडी. कुंभार कुठं होता? देसवंडी गावात. शेटजीची गाडी कुठं बंद पडली? तिथं. त्याला ज्यावेळेस कळालं शेटजीला की कुंभार कुठे आहे? देसवंडीला. शेटजी आपले निघाले पायी. शिव चिदंबर शिव चिदंबर आपलं म्हणत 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 निघाले. कुंभार आपला खणीत होता. खांडल्या खांडल्या त्याला सापडला सोन्याचा हंडा. हंडा सापडला आणि तिकडून शेटजीने पाहिलं. त्याला हंडा शेटजीला काही दिसला नव्हता. शेटजीला काय दिसलं? कुंभार दिसला. तो काय म्हणला? दिसला. काय म्हणला? दिसला. कुंभार घाबरला. कुंभाराला वाटलं की हंडा सापडला. काय हंडा दिसला असं काय वाटलं कुंभाराला वाटला. कुंभार आपला हळूहळू तिकडे गेला. शेटजीला तोपर्यंत काही माहित नाही. शेटजी तिथूनच तिथं तोंड पाहून निघून जाणार होता. शेटजी पाशी गेला कुंभार, एक काम करा म्हणा, काही टेन्शन घेऊ नका, चर्चा करू नका, अर्ध तुम्हाला अर्ध मला. शेटजीने मग शेटजीच्या डोक्यात, अरे बापरे, गुरुच्या वाक्याला जर इतकं प्रमाणे 10 पावलं चाललो तर काय मिळालं? फुकटचा अर्धा काय मिळाला? सोन्याचा हंडा मिळाला. मग हे काय आहे? गुरुचं वाक्य. गुरुच्या वाक्यावर जर तुम्ही 100% प्रमाण मानलं, पाय पाय दिंडी केली तर काय मिळणार आहे? सोन्याचा हंडा. आता काय केलं आपण? काही काही लोक 80 किलोमीटर, काही लोक 70 किलोमीटर, काही लोक 25 किलोमीटर, काही लोक 20 किलोमीटर, हे काय आले? पायी पायी चिदंबराच्या गजरात आले. आणि तर काय मिळालं त्यांना? चिदंबराचा सोन्याचा हंडा. चिदंबर स्वामींचं मुख पाहायचं आणि तो सोन्याचा हंडा काय घेऊन जायचा? घरी घेऊन जायचा. कारण की त्यांना घरी घेऊन जायचं म्हणजे काय? सोनं घेऊन जाण्यापेक्षा जास्त मोठं काम आहे. त्यामुळे चिदंबराच्या नामस्मरणाला सोन्याच्या हंड्याच्या पलीकडे काही नाही. कारण चिदंबर स्वामींच्या जे हातात आहे ना कमंडलू, लोकांच्या लक्षात येत नाही तुमच्या, स्वामींच्या हातात कमंडलू आहे, तो अक्षय कमंडलू आहे. काय? अक्षय कमंडलू. त्याच्याकडे नुसतं लक्ष्मी कमंडलू म्हणून सुद्धा कर्नाटकामध्ये बघितलं जातं. त्याच्याकडे नुसतं लक्ष देऊन जरी जप केला तरी तुमच्या घरात लक्ष्मीचा वास राहतो. हे कोणालाच माहित नाही. आज गुरुपौर्णिमेनिमित्त गुरूंकडून तुम्हाला एक छोटीशी भेट. कोणती? स्वामींच्या हातातला कमंडलू, त्याला अक्षय कमंडलू म्हणतात. त्या कमंडलूचं सुद्धा इथं बसून नामस्मरण करत जा. त्या कमंडलूचं पण काय करत जा, जसं चिदंबराच्या चरणाचं दर्शन घेतो, चिदंबराच्या हृदयाचं दर्शन घेतो, चिदंबराच्या चेहऱ्याचं दर्शन घेतो, तसं आजपासून चिदंबर स्वामींच्या कमंडलूचं पण दर्शन घ्या. चिदंबर नामस्मरणामध्ये जितकी गोडी आहे ती गोडी जगात कुठं नाही. त्यामुळे प्रत्येकाने एकच लक्षात ठेवा, चिदंबर नामस्मरण करा. आज गुरुपौर्णिमेचं तुम्हाला एकच गोष्ट तुम्हाला देतो की चिदंबर नामातच सगळं काही आहे आणि ते नामस्मरण करा. आज संकल्प करा, आज जे मागणार ते पुढच्या गुरुपौर्णिमेच्या आधी तुम्हाला नाही मिळालं तर पुढच्या वर्षी चिदंबर सांगायचं सोडून देईल, एवढं मी तुम्हाला आज नक्की सांगतो. कारण काय, चिदंबराची एवढी गॅरंटी मला की ते तुम्ही म्हणले म्हणले सगळ्या गोष्टी देणार. आणि हे मला आज नाही, मला फार वर्षापासून माहिती आहे. पण तुमच्यासारखे कसे लोक आहेत, किंतु परंतु म्हणजे 70% लोक आहेत. किंतु परंतु ठेवू नका. चिदंबराच्या एकच डोक्यात धरा, इथं आलोय तुमचं काम होणार. माझा एकदम खास मित्र आहे अतुल, बऱ्याच दिवसानंतर आला, बऱ्याच दिवसानंतर, पहिले फार यायचा, बऱ्याच दिवसानंतर आला. आता म्हणे गुरु अशी परिस्थिती झाली म्हणे 3 दिवसामध्ये, तू इथं बसला बरं का, 3 दिवस अशी परिस्थिती झाली की मला सारखे फोन पेला पैसे वाजू राहिले. हॉटेलवरून इतके फोन येतात म्हणे मला की मला वेटर म्हणले अक्षरशः वैतागलो म्हणे, तुम्ही मालक परत या इकडं. ते म्हणे मी येऊ शकत नाही, मी इकडं आलो तर इकडं पैसा वाढला, मी काय तिकडं जाऊ. म्हणजे काय, एक लक्षात ठेवा, हे जे मी तुम्हाला आता सांगितलं, अतुल तू अनुभवलं की नाही अनुभवलं? अनुभवलं ना? हे तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात आहे. जे जे लोक इथं आले त्यांच्या मागे जे जे कष्ट आहे ते 100% सुखावले, कुठंच कोणाला त्रास नाही. चिदंबर स्वामींना एवढंच मानणं होतं काय की गुरुपौर्णिमेनिमित्त येणारे भाविक जास्त त्रास होऊ नये, आजपर्यंत पाऊस पडू नका जास्त. याच्यानंतर उद्यापासून स्वामींना परत साकडं की माझ्या शेतकऱ्याला जितका पाऊस पाहिजे तेवढा दे आणि त्याला सुखी कर. कारण की माझा शेतकरी सुखी तर मी सुखी, मी सुखी तर चिदंबर स्वामी सुखी. कारण का की त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहायला आपल्याला पण हसवायला पाहिजे ना. आपण हसलो तर ते हसतात, आपण रडलो तर ते रडतात, आणि त्यांना तुम्ही आल्यानंतर रडलेलं आवडत नाही. त्यामुळे प्रत्येकाने एकच गोष्ट करा, आता फक्त हसा आणि चिदंबर नामस्मरण करा. चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा,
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 चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
औदुंबर
अभिमानी राजाधिराज सद्गुरु भगवान चिदंबरेश्वर गुरु महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ स्वामी महाराज की जय. नमः पार्वती पते, हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. दास राजा महाराज की जय.
एक तुमच्या सगळ्यांसाठी छोटीशी सूचना.